शिबिर शिबिर शिबिर, भव्य नेत्र तपासणी शिबिर. परांडा शहर आणि परिसरातील सर्व गावातील नागरिकांना कळविण्यात आनंद होतो की आपल्या परांडा शहरामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध नामवंत जागतिक दर्जाचे मोतीबिंदू निवारण केंद्र साधू वासवानी मिशन संचलित डोळ्याचे बुधराणी हॉस्पिटल, कोरेगाव पार्क, पुणे व श्रमिक सामाजिक संस्था परांडा यांच्या संयुक्त विद्यमाने प्रत्येक महिन्याच्या पंचवीस तारखेला मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी गरजूंनी या शिबिराचा अवश्य जास्तीत जास्त लाभ घ्यावा. शिबिराची तारीख आहे पंचवीस जून दोन हजार चोवीस. तारीख लक्षात ठेवा, पंचवीस जून दोन हजार चोवीस, वार मंगळवार, वेळ सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत. तसेच या शिबिराचे संयोजक आहेत शहा बर्फीवाले बाशाभाई, माजी नगराध्यक्ष नगर परिषद परांडा, तसेच अध्यक्ष श्रमिक सामाजिक संस्था परांडा. या शिबिराचे ठिकाण आहे सरगम मंगल कार्यालय, आठवडा बाजार, परांडा. ठिकाण लक्षात ठेवा, सरगम मंगल कार्यालय, आठवडा बाजार, परांडा.